एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
मराठ्यांचा अजिंक्य योद्धा, कधीही न हरणारा सेनापती, स्वराज्याच्या उत्तरेकडे विस्तार करणारा पराक्रमी योद्धा म्हणजेच श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे. त्यांच्या तीनशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त डुबेरे येथे आज भव्य सोहळा उत्साहात पार पडला. डुबेरे गाव बर्वेवाडा हेच जन्मस्थान असलेल्या थोरल्या बाजीरावांचे याच भूमीत आज हजारो नागरिक, संस्थांचे प्रतिनिधी आणि विद्यार्थी एकत्र जमून इतिहासाला उजाळा देत होते. भोसला मिलिटरी स्कूल नाशिक यांच्या वतीने सुसज्ज पथसंचलन काढण्यात आले. एक बँड पथक, दोन सशस्त्र पथकं आणि तब्बल दीडशे विद्यार्थी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास मानवंदना देत डुबेरे बाजारातून उत्तर वेशी मार्गे थेट पेशवे रोडवरून हे पथसंचलन पुढे सरकले. यानंतर श्रीमंत थोरले बाजीराव पेशव्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. बर्वेवाड्यातील जन्मस्थळही आज ऐतिहासिक आठवणींनी दुमदुमून गेले. सटू आई माता मंदिराच्या प्रांगणात आयोजित मुख्य सोहळ्यास प्राध्यापक एकनाथ माळी यांनी प्रास्ताविक केले. पेशव्यांचे वंशज चंद्रशेखर बर्वे यांनी थोरल्या बाजीरावांनी दिल्लीपर्यंत भगवा फडकवला. माळवा, पालखेड, भोपाळ, वसई अशा लढायात कधीही पराभव पत्करला नाही, या पराक्रमांचे स्मरण करून दिले. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन नारायण शेठ वाजे यांनीही आजची तरुणाई बाजीरावांच्या झंझावाती पराक्रमातून प्रेरणा घेईल असे प्रतिपादन केले. या सोहळ्यास व्यासपीठावर सरपंच रामनाथ पावशे, तंटामुक्ती अध्यक्ष कारभारी वारुंगसे, भोसला मिलिटरी स्कूलचे पदाधिकारी, पतसंस्थेचे संचालक शंकर वामने, पेशव्यांचे वंशज निखिल बर्वे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन पोलीस पाटील रामदास वारुंगसे यांनी केले. डुबेरेच्या मातीत जन्मलेला हा अजिंक्य योद्धा आजही मराठ्यांच्या शौर्याचा, पराक्रमाचा आणि राष्ट्रनिष्ठेचा सर्वोच्च आदर्श आहे. तीनशे पंचवीस वर्षांनंतरही थोरल्या बाजीरावांचे तेज आजच्या तरुणाईला नवी ऊर्जा देत आहे. आपली दुनियादारीसाठी भाऊसाहेब जाधव, डुबेरे.